कोल्हापूर शहराचा पारा अडतीस अंशावर, आईस्क्रीम, ताक यासह कलिंगड घेण्याकडे नागरिकांचा कल. कोल्हापूर शहरात उष्णतेचा पारा अडतीस अंशापर्यंत गेला असून नागरिक उष्म्याने हैराण झाले आहेत. उष्म्यापासून सुटका मिळण्यासाठी महिला व पुरुषांचा कल थंड ताक व आईस्क्रीमकडे दिसून येत असल्याची माहिती आईस्क्रीम विक्रेते शिवराज सावंत व ताक विक्रेते शुभांगी चव्हाण यांनी दिली.
यावर्षी गेल्या वर्षीपेक्षा जास्त पाऊस प्रमाणात पडला असल्यामुळे उष्णतेचे प्रमाण वाढले आहे. कोल्हापूर शहरातील नागरिक आपल्या कुटुंबासह शहरात असणाऱ्या आईस्क्रीम, थंडगार ताक, कलिंगड विक्रेत्यांकडे गर्दी करत असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. या संदर्भात ताक विक्रेत्या शुभांगी चव्हाण यांनी ताक हे माणसाच्या आरोग्यासाठी चांगलं असून अंगातील उष्णता कमी करण्यासह अनेक फायदे ताकामुळे होत असल्याचे त्यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.